मित्रांनो, स्टेशन पासून जवळच तुम्ही जर एखाद्या रिसेल प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार करत असाल तर आज तुमच्यासाठी खूप चांगला ऑप्शन घेऊन आलेलो आहे. कारण आज मी तुमच्यासाठी स्टेशन पासून फक्त दहा मिनिटं चालत अंतरावरती एका ओल्ड बिल्डिंगमध्ये one B H K flat घेऊन आलेलो आहे. आता हा फ्लॅट खरेदी केल्यानंतर तुमचा फायदा कसा होणार आहे याबद्दल मी बरीचशी माहिती पुढे देणार आहे, त्यामुळे व्हिडिओला मध्ये कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओ जर माहितीशीर वाटली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपली जी बिल्डिंग आहे ती जी प्लस चार माळ्याची आहे. बिल्डिंगला वीस वर्ष कंप्लीट झालेले आहेत. ही बिल्डिंग काही दिवसानंतर रिडेव्हलपिंगला जाणार आहे, त्यामुळे नक्कीच हा one B H K flat खरेदी केल्यानंतर तुम्हाला पुढील काही दिवसामध्ये हाच flat two B H K भेटणार आहे, त्यामुळे नक्कीच तुमची इन्व्हेस्टमेंट चांगली होणार आहे. चला तर पुढे अजून थोडी डिटेल घेऊ.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमचा बजेट जर कमी असेल आणि तुम्हाला one B H K flat सुद्धा खरेदी करायचा आहे आणि प्रॉपर्टी अशी हवी आहे की ज्या ठिकाणी तुम्हाला राहायला तर यायचं नाही, फक्त त्याच्यामधून काहीतरी अप्रिशिएशन आलं पाहिजे आणि पुढे तुमचा इनफॅक्ट फायदा झाला पाहिजे. आजची प्रॉपर्टी मित्रांनो तुमच्यासाठीच असणार आहे. कारण आज मी तुमच्यासाठी स्टेशन पासून फक्त दहा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्स अंतरावरती एका ओल्ड कन्स्ट्रक्शन बिल्डिंगमध्ये तुमच्यासाठी one B H K flat घेऊन आलेलो आहे. ही प्रॉपर्टी विकत घेतल्यानंतर तुमचा फायदा कसा होणार आहे याबद्दल मी एकच मिनिटात तुम्हाला माहिती देतो. त्याच्यानंतर लगेच तुम्ही फ्लॅटचा व्हिडिओ पाहण्यासाठी पुढे जाऊ शकता. तत्पूर्वी मित्रांनो, अजूनपर्यंत व्हिडिओला तुम्ही लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओज पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. चला तर फ्लॅटची माहिती घेऊया. मित्रांनो, हा फ्लॅट जो असणार आहे हा बदलापूर वेस्ट हेंद्रेपाडा परिसरामध्ये असणार आहे. जी प्लस तीन माळ्याच्या बिल्डिंगमध्ये दुसऱ्या माळ्यावरती हा फ्लॅट असणार आहे. या वन बी एच के फ्लॅटचा बिल्टअप एरिया पाचशे साठ स्क्वेअर फूट आणि कार्पेट एरिया चारशे पस्तीस स्क्वेअर फूट. खूप चांगला कार्पेट एरिया या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या फ्लॅटला तुम्हाला खरेदी करायचा असेल तर नॉन नेगोशिएबल मित्रांनो हा फ्लॅट आपल्याला एकोणीस लाखामध्ये विकायचा आहे. साधारण रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला दीड लाख रुपये लागतील. ऑल इन्क्लुझिव्ह पाहता साडेवीस लाखाच्या वरती हा फ्लॅट नक्कीच तुम्हाला जाणार नाही, या गोष्टीची नोंद घ्या. खूप चांगली प्रॉपर्टी असणार आहे. नक्कीच मित्रांनो, बदलापूरमध्ये जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर याच्यापेक्षा चांगला ऑप्शन तुम्हाला मिळणार नाही. चला मग मित्रांनो, आता फ्लॅट पाहून घेऊयात आणि व्हिडिओच्या एंडिंगला या फ्लॅटला खरेदी करण्यासाठी कमीत कमी किती डाऊन पेमेंट करता येईल याच्याबद्दल तुम्हाला माहिती देतो. चला मग फ्लॅटचा व्हिडिओ
मित्रांनो, रूम पाहण्यासाठी आता दुसऱ्या माळ्यावरती आलेलो आहेत. या ठिकाणी समोरच पाहू शकता सगळे जे काही रूम आहेत ते समोरच आहेत. चार रूम आहेत, इकडे दोन आहेत आणि इकडे दोन आहेत. आपल्या रूमला सेफ्टी डोअर सुद्धा लावलेला आहे आणि इकडे पाहायला गेला तिकडे स्टेअरकेस आहे. चला मग लगेच रूम मध्ये एंट्री करूयात. सो फ्लॅटमध्ये एंट्री केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला लिव्हिंग रूम पाहायला मिळतो. ओल्ड कन्स्ट्रक्शन असल्यामुळे मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला कार्पेट एरिया जास्त पाहायला मिळतो. हे पहा, थोडंसं मित्रांनो फ्लक्च्युएशन होत आहे, लाईट्स ऑन आहेत त्याच्यामुळे थोडं मॅनेज करून घ्या. लिव्हिंग रूमची साईज सुद्धा सांगतो, त्याआधी व्यवस्थित आपण पाहून घेऊयात. हे बघा, इकडे आपल्याला एक विंडो दिलेली आहे आणि ग्रिल लावले, ग्रिलला कलर वगैरे सगळं आपण तुम्हाला करून दिलेलं आहे. बेस्ट पार्ट म्हणजे सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, ओल्ड प्रॉपर्टी घेतल्यानंतर फायदा कसा होतो. हा पहा, लिव्हिंग रूम या अँगलने आपण पाहून घेऊयात.
या फ्लॅटचा बिल्टअप एरिया तसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे पाचशे साठ स्क्वेअर फूट आहे आणि कार्पेट एरिया तब्बल चारशे पन्नास स्क्वेअर फूट आहे. मोठा फ्लॅट आहे. इकडे आपण तुम्हाला वॉलपेपर सुद्धा लावून दिलेले आहे. वरती कोणत्याही प्रकारचं लिकेज वगैरे नाहीये. या लिव्हिंग रूमची जर साईज त्या एंडिंगने तुम्ही इथपर्यंत जर पाहायला गेलात, या ठिकाणी मित्रांनो तुम्ही स्ट्रेट जर गेलात तर हा पंधरा फुटाचा आहे आणि आडवा पाहायला गेलात तर साडेनऊ फुटाचा आहे. पंधरा बाय साडेनऊ फुटाचा हा तुम्हाला एक मोठा लिव्हिंग रूम या ठिकाणी पाहायला मिळतो. चला मग लिव्हिंग रूम पाहून झाल्यानंतर तुमचा टाइम खराब न करता लगेचच आपण किचन आणि बाथरूमच्या मध्ये असणारा पॅसेज पाहूयात आणि पुढील गोष्टी पाहून घेऊयात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तिकडे पुढे किचन असणार आहे, बाजूला बाथरूम आहे आणि इकडे इंडियन टॉयलेट पाहायला मिळणार आहे. इथला मधला पॅसेज पाहून घ्या. हे पहा, ओल्ड कन्स्ट्रक्शन मध्ये मित्रांनो फ्लॅट घेतल्यानंतर आपला फायदा कसा होतो याच गोष्टीबद्दल मी जास्त माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देत आहे. त्यामुळे नक्कीच मित्रांनो तुम्हाला इन्व्हेस्टमेंट पर्पजसाठी जर फ्लॅट प्रॉपर्टी इनफॅक्ट विकत घ्यायची असेल तर खूप चांगला ऑप्शन असणार आहे. इकडे आपण किचन पाहू शकतो. एल टाईप प्लॅटफॉर्म आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. वरती पोटमाळा सुद्धा आपल्याला आहे. त्यानंतर इथे एक विंडो आहे, व्हेंटिलेशनसाठी खूप चांगली जागा आहे इकडे. आणि स्टेशन जवळ असल्यामुळे नक्कीच मित्रांनो प्रॉपर्टी अशी विकत घ्या की जिथे स्टेशन जवळ असेल आणि पुढे विकायला तुम्ही जाणार त्यावेळेस तुमचा फायदा होणार. आता रिडेव्हलपमेंट झाल्यानंतर नक्कीच मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी एक मोठा टू बी एच के पाहायला मिळणार आहे. चला मग पुढे जाऊयात. इकडे पुढे आल्यानंतर आपल्याला किचनच्याच बाजूला इकडे बाथरूम पाहायला मिळतो. हे पहा, आणि वरती तुम्हाला पाण्याची टाकी सुद्धा लावलेली आहे. resale flat असणार आहे. बिल्डिंगला जवळजवळ अठरा ते एकोणीस वर्ष झालेले आहेत. रिडेव्हलपिंगला आलेली आहे ही बिल्डिंग आता, परंतु सर्व लोक या ठिकाणी अजून सुद्धा राहत आहेत. इथे काही टाइल्स वगैरे पण लावलेले आहेत, त्याच्यामुळे ओव्हरऑल लुक पाहायला गेला तर चांगला इनहेन्स होतो. इकडे आपल्याला इंडियन टॉयलेट पाहायला मिळतो. चला मग लगेच बेडरूम मध्ये जाऊयात. बेडरूम मध्ये एंट्री करण्यापूर्वी या ठिकाणी पाहू शकता तिकडे आपल्याला छोटा टेरेस सुद्धा पाहायला मिळतो किंवा बाल्कनी तुम्ही म्हणू शकता. हा बेडरूम आहे. पाहायला गेलं तर दहा बाय दहाचा हा बेडरूम आहे आणि तिकडे आपल्याला तीन ते साडेतीन फुटाची बाल्कनी सुद्धा पाहायला मिळते. ही बघा. तर इथून काही गोष्टी मी तुम्हाला क्लिअर करतो. पहिले बेडरूम पाहून घेऊयात. हा बघा, हा आपला बेडरूम आहे. चांगल्या साईजमध्ये बेड आणि एक वॉर्डरोब तुमचा इथे आरामात बसणार आहे. ही प्रॉपर्टी तुम्ही रेंटलला जरी दिली तरी तुम्हाला एक पाच एक हजार रुपये रेंट आरामात मिळणार आहे. आता इथून थोडं झूम करून दाखवतो मित्रांनो. हे बघा, हा जो समोरचा जो रोड आहे हा तिथून तुम्ही लेफ्ट मारून पुढे गेलात की स्टेशन तुम्हाला सात ते आठ मिनिटावर आहे. त्यामुळे नक्कीच मित्रांनो प्रॉपर्टी चांगली आहे. इन्व्हेस्टमेंट पर्पजसाठी घ्यायची किंवा राहण्यासाठी जरी घ्यायची असेल तरी सुद्धा नक्कीच चांगली ऑफर तुमच्यासाठी असणार आहे. लास्ट बॉटम प्राइस मित्रांनो एकोणीस लाखामध्ये हा फ्लॅट मी तुमच्यासाठी या ठिकाणी प्रोव्हाइड करून देणार आहे. तुम्हाला ग्रिल वगैरे सगळं आपण इथे लावून दिलेले आहेत, एक्स्ट्रा काही खर्च करायची गरज नाही. ओल्ड प्रॉपर्टी आहे, तुमचा काही खर्च नको व्हायला म्हणून आपण सर्व तुम्हाला करून देतो. चला मग लिव्हिंग रूमकडे जाऊयात. त्याच्यानंतर या फ्लॅटला खरेदी करण्यासाठी कमीत कमी डाऊन पेमेंट कसं करू शकतो आणि home loan कसं करता येईल याच्याबद्दल माहिती देतो.
मग मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा फ्लॅट? आजचा फ्लॅट तुम्हाला जर आवडला असेल आणि या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल किंवा राहायला सुद्धा यायचं असेल तर नक्कीच मित्रांनो या फ्लॅटला खरेदी करण्यासाठी तुम्ही मला कॉल करू शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर राईट कॉर्नरला दिलेलाच आहे. या प्रॉपर्टी संदर्भात बरीचशी माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही चेकआउट करू शकता. राहिला प्रश्न या फ्लॅटला कोण खरेदी करू शकतो? मित्रांनो, जास्त नाही, तुम्हाला एक पंचवीस ते तीस हजार रुपये जरी पेमेंट असेल आणि तुमच्याकडे दोन लाख रुपये असतील तर नक्कीच या फ्लॅटला तुम्ही खरेदी करू शकता. निदान मित्रांनो तुमच्याकडे एक लाख रुपये जरी असतील तरी सुद्धा मी तुम्हाला या फ्लॅटला खरेदी करण्यासाठी हेल्प करणार आहे. सो नक्कीच मित्रांनो एकदा कॉल करा आणि नक्कीच या प्रॉपर्टी बद्दल माहिती पुन्हा एकदा घ्या आणि इंटरेस्टेड असाल तर या फ्लॅटला खरेदी करण्यासाठी बदलापूर शहरामध्ये नक्कीच या. तर ही होती या फ्लॅटची डिटेल्स. आजची व्हिडिओ मित्रांनो थोडीशी जरी तुम्हाला माहितीशीर वाटली असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. हा फ्लॅट तुम्हाला जरी खरेदी करायचा नसेल परंतु तुमच्या परिवारामध्ये किंवा फॅमिलीमध्ये, मित्रपरिवारामध्ये कोणाला जर फ्लॅट खरेदी करायचा असेल तर त्यांना तुम्ही शेअर करू शकता. अशाच प्रकारच्या व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करू शकता. चला मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता. आता भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.